नमस्कार मित्रांनो, उत्कर्ष मंत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या सर्वात चर्चेत असलेल्या विषयावर, e kyc नसेल तर हप्ता बंद. हो, सरकारने स्पष्ट अंतिम तारीख दिली आहे अठरा नोव्हेंबर, पण आतापर्यंत फक्त ऐंशी लाख महिलांचं kyc पूर्ण झालंय. म्हणजे अजून किती मागे आहेत कल्पना करा. लाडकी बहीण योजनेत एकूण दोन पूर्णांक चार कोटी महिलांचा समावेश आहे, पण e kyc पूर्ण झालंय फक्त ऐंशी लाखांचं. याचा अर्थ अजून जवळपास एक पूर्णांक सहा कोटी महिलांचं काम बाकी आहे. तांत्रिक अडचणी, ओ टी पी प्रॉब्लेम आणि सर्व्हर डाऊन यामुळे महिलांना खूप त्रास होत आहे. या समस्यांवर सरकारनं आता गंभीर पावलं उचलली आहेत. सर्व्हरची क्षमता वाढवून आता दिवसाला पाच लाखांऐवजी दहा लाख e kyc करण्याचं टार्गेट ठेवलं गेलं आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे की आपलं उद्दिष्ट अठरा नोव्हेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांची kyc पूर्ण करण्याचं आहे. हा प्रश्न सगळ्यांनाच पडतोय, मुदत वाढणार का? यावर तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं, जर काही लाभार्थींचं काम तांत्रिक कारणांमुळे राहिलं तर तत्कालीन परिस्थिती पाहून पुढचा निर्णय घेतला जाईल. म्हणजे संधी अजून संपलेली नाही, पण वेळ मात्र फारच कमी आहे. अनेक विधवा आणि घटस्फोटित महिलांना e kyc करताना मोठ्या अडचणी येत आहेत, कारण त्यांच्या आधारवर पती किंवा वडिलांचं नाव लिंक नाही. सरकारनं या प्रकरणावर तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं आहे. अद्याप सहा लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबले आहेत, त्यांची ओळख पडताळणी सुरू आहे. म्हणून e kyc झालं नाही तर तुमचा हप्ता देखील थांबू शकतो. तर बहिणींनो, अठरा नोव्हेंबर ही अंतिम तारीख आहे. आजच तुमचं e kyc करून घ्या, नाहीतर पंधराशे रुपये महिन्याचा लाभ थांबू शकतो. ही होती लाडकी बहीण योजनेची ताजी आणि महत्त्वाची अपडेट. जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या अपडेटमध्ये. जय महाराष्ट्र.